नमस्कार, मी Sanket Nalawade. आज मी 1960-70 साली खेडेगावामध्ये शिक्षण पद्धती कशी होती त्याच्याविषयी थोडं बोलणार आहे. तर 1960-70 सालामध्ये गावामध्ये चौथी किंवा सातवीपर्यंत शाळा असायची आणि चौथी किंवा सातवीपर्यंत शाळा झाली की त्याच्या पुढची शाळा शिकण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागायचं. तर तालुक्याच्या ठिकाणी 11वीपर्यंत शाळा आणि 11वी नंतरची शाळा जर शिकायची असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागायचं. आणि हा त्यावेळी भरपूर लोक शेती करायचे आणि मुख्य व्यवसाय होता शेती आणि शेतीमध्ये काम करायला माणसं लागायचे. त्यामुळे शाळा सोडणाऱ्याचं प्रमाण भरपूर होतं त्यावेळी. आणि मुलींचं शिक्षण घेण्याचं प्रमाण खूप कमी होतं, अत्यल्पच होतं. आणि काहीच मुलं चौथी किंवा सातवीपर्यंत शिकायची, त्यानंतर शेती करायला लागायची. आणि काही मुलं पुढे शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी जायचे. पण मंडळी, त्यांना देखील ना चालतच जावं लागायचं. सकाळी चालत शाळेला जायचं, शाळा सुटली की चालत घरी यायचं. आणि त्यानंतर जे शिक्षक होते ना ते तालुक्यातले शिक्षक यायचे शिकवायला शाळेमध्ये आणि त्यांची बदली देखील तालुक्यामध्येच व्हायची. तर ते शिक्षक देखील काय करायचे, घरी राहून शाळेत येणार, शाळेमध्ये शिकवणार, परत आपल्या घरी जाणार आणि शेतीची कामे किंवा बाकीची कामं करणार. तर अशा प्रकारे शिक्षणाची पद्धती होती. आणि हा त्यावेळी अशिक्षितपणा ना खूप होता. तर त्यावेळी सरकारनं एक छान योजना राबवली होती, रात्र शाळा, म्हणजेच प्रौढ वर्ग म्हणायचे त्याला. तर त्याच्यामध्ये माणसं दिवसभर काम करणार, शेतामध्ये म्हणा किंवा बाकीची कामं करणार आणि संध्याकाळी शिकायला येणार. तर अशा प्रकारे प्रौढ वर्ग देखील चालायचा त्यावेळी. अशी शिक्षण पद्धती त्यावेळी होती. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा पुढची माहिती. नमस्कार.